नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आपलं सहर्ष स्वागत. गुढीपाडव्यापासून 9 दिवस श्री रामनवमी उत्सव ऐतिहासिक 17व्या शतकातील श्रीराम मंदिरावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज पहाटेपासून देवाची पूजा अर्चा, आरती, नैवेद्य विधी पार पडला. सकाळी 10 वाजल्यापासून पालखी प्रदक्षिणा आणि प्रभू श्रीरामांवर आधारित कीर्तन सेवा राजकुमार जहागीरदार यांनी केली. डोमगाव दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी प्रचंड मोठ्या श्रीरामांच्या नावाचा जय जयकार करून गुलाल उधळून जन्मोत्सवाचा आनंदोत्सव साजरा केला गेला. ग्रामपंचायतीच्या वतीनं शुद्ध पिण्याच्या पाण्याची जारची सोय केली. तसेच तानाजी पाटील आणि ग्रामस्थांच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. गावकऱ्यांनी शेरणी मिरवणूक वाद्याच्या गजरात काढली. मठपती विनोद जहागीरदार आणि संजय जहागीरदार यांनी गावकऱ्यांच्या सहकार्याने उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडला. परंडा तहसीलदार काकडेसाहेब यांनी यात्रेला भेट दिली. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.